मी नाही घेत मरायला मराठ्यांसाठी. माझ्या मराठ्यांना घराघरातल्या मला आरक्षण द्यायचं, ते दिल्याशिवाय मी नाही हटू शकत. सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी लगेच उद्याच करायला पाहिजे यांनी. वेळ कशाला लांब देता विनाकारण? म्हणजे माणसं उपोषणाला आत्ता बसले, 15 तारखेला अधिवेशन तुम्ही 20 तारखेला येणार. किती नालायक म्हणायला लागेल या सरकारला. 15 तारखेला अधिवेशन 20 तारखेला येणार असं विभागीय आयुक्त इथे म्हणतो. अरे तुमच्यासारखे महानालायक बरे, मग महानालायक तुमच्यापेक्षा बरे. म्हणजे 15 तारखेला अधिवेशन 20ला घेणार, म्हणजे आंदोलन सुरू असल्यावर लोक अलीकडे घेते, 13ला 12ला घेते, तुम्ही पुढे लागले. अरे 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 ते निघाला तो तुम्हाला लय शाप लागेल मराठ्यांचा. आणि मराठी तुमची एकच सभा नेऊन देणार. तुमच्या कशा सभा होत्या ते बी आम्ही बघतो आता.
पण मराठे इथे येऊन तुम्हाला आग्रह करतायत, सरकार पातळीवरची चर्चा चालू आहे, तुमचा जीव महत्वाचा आहे असं ते म्हणतायत. तुमचा जीव गेल्यानंतर मग काय?
माझा जीव जरी गेला तरी मराठ्यांना आरक्षण मिळणार. घराघरातल्या मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय मी मागं हटू शकत नाही. माझा जीव गेल्यावर सरकार महाराष्ट्रात राहील का? मंत्री आमदार इकडे तर आत्ताच लाखांना रीग लागली अंतरवाली. माझा जीव गेल्यावर हे घरी राहतील का यांचे आमदार, मंत्री, खासदार? श्रीलंकेसारखं नाही व्हायचं. दुसरे श्रीलंका महाराष्ट्रात होईल ना लगेच. दुसरी श्रीलंका महाराष्ट्र ध्यानात ठेवा म्हणा. शिंदे साहेब, फडणवीस साहेब, त्या दुसऱ्याला काही घेणंच नाही मराठीत. दुसरी श्रीलंका महाराष्ट्रात दिसन तुम्हाला. नुसतं मला काय होऊ द्या मला.
पण मराठी जे
उद्या महाराष्ट्रावर पोस्ट व्हायरल होत आहे तुमच्या आंदोलना पाठीमागे.
नाही, त्याबद्दल मला नाही माहिती, पण समाज काही करू शकतो आणि समाजाला काय करायचं ते करावं, पण शांततेत करावं बस.
एक प्रश्न असा आहे की हे सगळे इथे येऊन आग्रह करतायत, त्यांचा आग्रह तुम्ही मानणार आहात की नाही? कारण लहान लेकरं, महिला, सगळे पुरुष सगळे रडतायत इथं.
मी माझ्या समाजाच्या पुढं कवाच नाही गेलो 5 मिनिट आणि इथून पुढे बी नाही जाणार. परंतु एवढ्याच वेळेस मी त्यांच्या शब्दाच्या पुढे चाललोय, मोडायला लागलो त्यांचा शब्द. ते पाणी काय म्हणते मी नाही पित, त्यांच्याच लेकरासाठी नाही पित, दुसऱ्या तर त्यांच्याच लेकरं मोठे व्हायचे नाही. त्यांनी एकदा ते कायद्याची अंमलबजावणी झाली का मोकळं झालं. जाऊ दे आता, मला दम लागायला लागला, माझ्या छातीत कसं तरी व्हायला लागलं. माफी मागतो, पण मला बोलायला त्रास व्हायला लागला, छातीत आग व्हायला.
नाही, पण खाजगी डॉक्टरांच्या वतीने तरी थोडं चेक झालं तर बरं आहे, कारण तुमच्या डॉक्टरांकडून असं सगळ्यांचा आग्रह आहे, त्याचा जरा थोडा विचार करावा असं सगळ्यांचं म्हणणं आहे.
तुमच्या डॉक्टरांकडून.
तुमची त्याबद्दलची भूमिका काय?
ठीक आहे.